शिर्डीत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते सहा ठिकाणी नव्याने उभारण्यात येणाऱ्या अत्याधुनिक अंगणवाडी केंद्रांचे भूमिपूजन करण्यात आले. या अंगणवाड्यांमध्ये इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्यात येणार असून मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सुविधा असणार आहेत. या अंगणवाड्यांमध्ये इंटरॅक्टिव्ह डिजिटल बोर्ड, मोफत गणवेश, मोफत शैक्षणिक साहित्य, पुस्तके आणि पोषणयुक्त जेवण यासारख्या सुविधा पुरवण्यात येणार आहेत. ग्रामीण भागातील लहान मुलांसाठी शहरांसारख्या उच्च दर्जाच्या शैक्षणिक सुविधा मिळाव्यात हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या भूमिपूजन कार्यक्रमाला ग्रामस्थ, पालक, स्थानिक पदाधिकारी, महिला बचत गट आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितले की बालक हे शिर्डीचे भविष्य आहेत. त्यांना योग्य शिक्षण व पोषण मिळाले तरच सक्षम समाज घडेल. या नव्या अंगणवाड्यांमुळे शैक्षणिक व्यवस्थेत सकारात्मक बदल होणार असून शिर्डीच्या विकासाला बळकटी मिळणार आहे.
हम्म, आम्ही तिकडे जायचं ना.
नाही, आता या अंगणवाड्यांविषयी जे पाच अंगणवाड्यांचं आता तुम्ही उद्घाटन केलं, तर कशा प्रकारचे असणार आहे, काय याच्याविषयी?
हां, अनेक वर्षाची संकल्पना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची होती की स संस्थांच्या संकुलमध्ये पहिलीपासून पुढे शिक्षण दिलं जातं आणि आता आपण पाहिलं असेल की पहिलीला जायला कमीत कमी वय हे सहा वर्ष लागतं आणि हे म पहिले जे सहा वर्ष असतात हे प्रत्येक घरातल्या मुलांचे अक्षरशः वाया जातात. ज्या लोकांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे ते प्ले ग्रुपमध्ये टाकतात किंवा फ एल के जी यू के जीचा जे काही आता प्रकार आहे त्याच्यामध्ये टाकतात. पण नगरपालिका हद्द असल्या कारणाने इथं अंगणवाड्या कधी होऊ शकल्या नव्हत्या. आज आपण साहेबांच्या मदतीने सहा अंगणवाड्या टोटल शिर्डीमध्ये सुरू करतोय. आज पाचचं भूमिपूजन झालंय. वाघवस्तीला एक आहे जे मी जो उद्घाटनाला जाणार, कारण की आज रूटवर ते नव्हतं. या अंगणवाड्या आम्ही संस्थांना अर्ज केलेला आहे की संस्थांनी चालवायला घ्याव्या. पहिलं प्राधान्य संस्थांना दिलं जाईल. संस्थांच्या माध्यमातून चालल्या तर अतिसक्षम पद्धतीने चालतील, पण यदा कदाचित जर संस्थांनी चालवल्या नाहीत तर संस्थांनी त्यामध्ये नकार दिला तर संस्थांकडून काय सहकार्य मिळेल ते सहकार्य घेऊन जी संस्था इथं मोफत मुलांना शिक्षण द्यायला तयार होईल, मोफत अंगणवाड्या चालवायला तयार होईल, मग याच्यामध्ये मुलांच्या कपड्यांचा समावेश आहे, पुस्तकांचा समावेश आहे, इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स आपण लावणार आहोत. आणि ही काय टिपिकल अंगणवाडी नाही आहे. या अंगणवाडीमध्ये त्या अत्याधुनिक शिक्षण दिलं जाईल जे एका खाजगी शाळेत दिलं जातं. मी या गोष्टीला मानतो की शिर्डी जर बदलायची असेल तर त्याची सुरुवात या एक ते सहा वर्षाच्या वयापासून केली पाहिजे, तर शिर्डी पुढच्या पंधरा वर्ष बदलेल.
एक पिढी निघून गेली, आज दुर्दैवाने मुलांचं शिक्षण होऊ शकलं नाही. पण जर आपण इमारतीची नीव मजबूत बनवली तर इमारत मजबूत होते आणि तीच संकल्पना घेऊन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब काम करतायत. आज आपण अंगणवाडीचा दिलेला शब्द पूर्ण केला. मला वाटतं दहा दिवसामध्ये माननीय नामदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिर्डी थीम पार्कचं भूमिपूजन, आता काल सही झालेली फाईलवर थीम पार्कचं भूमिपूजन आणि ज्या लोकांचे जागा नव्हती, ज्यांना घरं नाही त्यांना अर्धा गुंठा जागा, असे जवळपास तीनशे लोकांना आपण जागा वाटपाचा कार्यक्रम, असा एकत्रित कार्यक्रम शिर्डी इथे घेणार आहोत. म्हणजे तो एक विषय महत्त्वाचा माझ्या मते संपेल. इथंच आरोग्य केंद्र आपण सुरू करणार आहोत. तर जे जे गोष्टी आजपर्यंत विधानसभेमध्ये जे शब्द दिले त्याची शब्दपूर्तीचा ऑलरेडी आम्ही कार्यक्रम सुरू केला आहे. आम्ही काही निवडणुकीसाठी थांबत नाही. जनतेला साहेबांवर विश्वास आहे, सरकारवर विश्वास आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी हे कुंभमेळ्यापूर्वी एक अतिशय सुंदर आणि जवळपास तीन ते चार लाख लोक कुंभमेळ्याचे येतील या दृष्टिकोनातून शिर्डी आपल्याला तयार करायची आहे. गुन्हेगारीवर नियंत्रण आपण आणण्यामध्ये थोडंसं आता यश प्राप्त झालेलं आहे. ठीक आहे, काही गोष्टी दुर्दैवी घडतात पण त्यांनी कारवाया थांबणार नाहीत. गुन्हेगार मुक्त शिर्डीचा संकल्प जो आपण केला तो शेवटच्या श्वासापर्यंत शिर्डीच्या नागरिकांना बरोबर घेऊन मी पूर्ण करणार हा शब्द मी देतो.